नमस्कार माझ्या लाडक्या ताईंनो आणि भाऊबंधांनो, मी तुमचा दादा किंवा भाऊ स्वागत करतो आपल्या या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एकदम भारी आणि महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. लाडकी बहीण योजनेचा चौदावा हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता नेमका कधी येणार? सरकारला हप्ता टाकायला अजून का उशीर होतोय? पडताळणी झालेल्या बहिणींना पैसे कधी मिळणार? ज्यांची पडताळणी बाकी आहे त्यांच्या बाबतीत काय होणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आज आपण एकदम सविस्तर आणि सोप्या भाषेत पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. लाडक्यांनो, आपल्याला माहिती आहे की लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारची सगळ्यात मोठी योजना आहे. हजारो नव्हे तर लाखो बहिणींना ह्या योजनेमुळे दिलासा मिळालेला आहे. कधी वेळेवर हप्ता मिळतो, कधी थोडा उशीर होतो, पण मिळालेला पैसा हा नक्कीच आपल्या घरासाठी खूप मोठा आधार असतो. सरकारची बाजू म्हणजे आदिती तटकरे यांचं वक्तव्य की लवकरच हप्ता वाटप होईल. अजून जी आर का निघालेला नाही? सप्टेंबर पहिला आठवडा संपून गेला तरी पैसे नाहीत. बहिणींच्या भावना, उदाहरण म्हणजे पैशाची गरज आहे, उधारी फेडायची आहे. इथे जास्त वेळ घ्यायचा कारण लोकांना डिटेल्स हवे असतात. सव्वीस लाख बहिणींचा डेटा I T विभागातून आला. जिल्हा, त्यानंतर तालुका, मग गाव, मग अंगणवाडी सेविका, त्यानंतर महिला व बालविकास विभाग. सेविका घरी येतात, त्यांची कागदपत्र तपासतात, फोनवर चौकशी करतात. सेविका रिपोर्ट वर पाठवतात. वरचे अधिकारी ते क्रॉस चेक करतात. विवाहित, अविवाहित, डुप्लिकेट नावं तपासली जातात. नावं काढली किंवा टाकली जाऊ शकतात. पुण्यातल्या एका बहिणीला सेविका घरी आली होती. विदर्भात अजून बऱ्याच बहिणींना सेविका भेटलेल्या नाहीयेत. हे सांगताना लोकांना रिलेट होता येईल म्हणून छोटे किस्से जोडा. रिपोर्ट वरच्या लेवलला जातो. नावं अंतिम यादीत येतात. त्या यादीतून बँक खात्यात पैसे ट्रान्सफर होतात. पडताळणी न झालेल्यांना पैसे थांबतात. जवळच्या अंगणवाडी सेविकेला भेटा. तहसील ऑफिस किंवा महिला व बालविकास विभागात चौकशी करा. जर सेविकेला माहिती नसेल तर त्यांच्या वरिष्ठांना विचारा. कमेंटमध्ये जिल्हा लिहा, सेविका आल्या का नाही ते सांगा. लाडक्यांनो, तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा, तुमच्या घरी सेविका आल्या का? फोनवर चौकशी झाली का? कुठल्या जिल्ह्यात आहात? दोन महिन्यांचा हप्ता एकत्र द्यावा, म्हणजे ऑगस्ट प्लस सप्टेंबर बरोबर तीन हजार रुपये द्यावेत. गरीब बहिणींना पैशाची गरज आहे. सरकारने एकदाच अठरा हजार रुपये टाकावेत अशी मागणी. लोकांच्या कमेंट्स, लवकरात लवकर हप्ता टाकावा, दसऱ्यापूर्वी बहिणींना आनंद मिळावा, लाडक्या ताईंच्या चेहऱ्यावर हसू आणावं, एक भाऊचं सरकार म्हणून अपेक्षा आहे. तर लाडक्यांनो, आज आपण सविस्तर पाहिलं चौदावा हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता नेमका का थांबलेला आहे, पडताळणीचे प्रोसेस काय चालू आहे, बहिणींनी काय करावं आणि आपली मागणी काय आहे. आपली एकच मागणी, सरकारने लगेच जी आर काढून ऑगस्ट प्लस सप्टेंबर दोन्ही हप्ते एकत्र टाकावेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये स्टेटसला ठेवा, जेणेकरून सरकारपर्यंत आपला आवाज पोहोचेल.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.